लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नशेत भान हरपून ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं सुसाट निघालेल्या चालकानं आधी झाडाला, मग घराच्या संरक्षक भिंतीला, दुकानाला तोडत पुढे एका 17 वर्षाच्या तरुणीला चिरडल्याची घटना मालेगाव या ठिकाणी घडलेली आहे. या अपघातात तरुणीचा जागीच मृत्यू झाला. पोलीस भरतीचे स्वप्न उराशी बाळगून गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं ही तरुणी धावण्याचा सराव करत असताना तिच्यावर काळानं घाला घातलेला आहे. जान्हवी रतन ठोंबरे असं मृत तरुणीचे नाव आहे. मंगळवारी सकाळी 7:15च्या सुमारास सोयगाव गावठाणजवळील मुख्य रस्त्यावर ही दुर्दैवी घटना घडली. गुजरात येथील नशेखोर ट्रक चालक डीके चौकापासून थेट टेहरे चौफुली गिरणा नदीपर्यंत सुसाट वेगानं येत होता. या अपघातात डीके चौकालगतचे झाड, सोयगावातील चिंतामण बच्छाव यांच्या घराची संरक्षक भिंत, पुढे दीपक बच्छाव यांच्या ॲक्वा दुकान तोडत ट्रकनं टेहरे चौफुली दरम्यान जान्हवीला जागीच चिरडलं. सोयगावातील हर्षदा बच्छाव या अपघात झाला त्यावेळी अंगण झाडत होते. मोठा आवाज झाल्यानं त्यांनी पती हर्षल बच्छाव यांना माहिती दिली. बच्छाव यांनी वेळ न दवडता जोडीदार बरोबर घेत दुचाकीवर ट्रकच्या दिशेनं पाठलाग करत ट्रक चालकाला टेहरे येथे पकडलेला आहे. ट्रक चालकाला अटक करण्यात आलेली असून ट्रक कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान पतीचे छत्र हरपल्यानंतर जान्हवीची आई सोयगाव येथील नंदेच्या शेजारी राहण्यास आलेली होती. शेतीकाम करून त्या उदरनिर्वाह करत होत्या. जान्हवी ही सध्या 11वीच्या वर्गात शिकत होती. ती अभ्यासात हुशार होती. तिला भाऊ बहीण देखील कुणी नव्हतं. आईला एकटाच आधार असल्यानं ती लवकर नोकरीसाठी पोलीस भरतीची तयारी करत होती. भविष्यात पोलीस अधिकारी बनण्याचं तिचं स्वप्न होतं. मात्र नशेखोर ट्रक चालकामुळे एक संपूर्ण कुटुंबच या अपघातात उद्ध्वस्त झालेलं आहे. Vicky Gawali, Nashik news, Malegaon.